नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका माझ्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी तुमचा मित्र सागर, तुम्हाला तर माहितीच आहे. जे नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सब सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलो आहे जे तुम्ही टायटल आणि थंबनेलवर नक्कीच ओळखलं असेल कुठे आलो आहेत. तर आपण आलो आहेत करमाळा तालुक्यातील जेऊर या ठिकाणी. तर इथं यायचं कारण की आपण आलेलो आहे रेल्वेने जेऊरमध्ये. तर त्यामुळे तुम्हाला म्हटलं दाखवा कसं आहे जेऊर. तर इथं यायचं कारण असं की इथे आहे दिग्दर्शक नागराज मंजुळे, फॅन्ड्री, सैराट आणि झुंड ह्या पिक्चर मोठमोठे बिग बजेट फिल्म त्यांनी केले होते. तर म्हटलं तुम्हाला जाता जाता त्यांचं घर दाखवा कसं आहे. तर मित्रांनो, जेऊरमध्ये त्यांचं घर आहे. जेऊरची लोकसंख्या कमीत कमी चार ते पाच हजार इतकी आहे मित्रांनो. छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्येच नागराज मंजुळे यांचं घर पण आहे छोटंसं. फिलहाल ते आता इथं असतील तर तुमचं मी भेट करून देतोच. तर मित्रांनो, आता सध्या काय माहीत नाही मला असतील का नाही. तर जाऊया मित्रांनो, बघूया त्यांचं घर कसं आहे आणि त्यांची लाईफस्टाईल कशी होती इथली. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जाऊयात आपण.
रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यावर मी गेलो बस स्टँडला आणि बस स्टँडवर थोडीशी विचारपूस करून मी चाललो त्यांच्या घराच्या दिशेने. तर समोरच दिसलं मला नौशाद. मग म्हणलं आता दुपारची वेळ आहे, तर तर मग थोडासा काहीतरी थंड होऊया. तर मग गेलो आतमध्ये आणि मग काय माझं झालं चालू हे खाणं पिणं. तर थोडीशी लस्सी मारून मग म्हटलं तिथं पण थोडीफार विचारपूस केली, घर कुठं आहे काय आहे. तर मग आपण विचारपूस करून थोडीशी लस्सी घेऊन निघालो बाकीच्या प्रवासाला. तर मित्रांनो, दाखवतो कसं आहे तुम्हाला घर. मग दादांनी आपल्याला परफेक्ट ॲड्रेस सांगितला घराचा. म्हणलं आपला अण्णा जर सापडला जेऊरमध्ये तर मस्तपैकी पिक्चरची बात करू, आणि भेटलं तर भेटलं एकदा रोल पिक्चर मध्ये. आणि कशाचं काय, पैदल चालू चालूच माझा घाम निघला. लस्सी घेतली तरी बी कशात घाम जातोय, घाम तर येतच होता, कारण चलून चलून पाय दुखायला लागले. म्हणलं आता दुखल्यातच तर दुखू द्या, काय फरक पडतो, कधीतरी आपल्याला अण्णाला भेटायला जायचंय. तर मग ठरलं आणि निघालो पैदल. मग काय, आणि जाऊन काय पोहोचलो मग अण्णाच्या घरापाशी. दाखवतो कसं आहे.
माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, इकडच्या बाजूचं साल्याचं आहे आणि इकडच्या बाजूचं आपल्या नागराज अण्णाचं आहे. पण सध्या इथं कुणी नाही मित्रांनो, पुण्याला शिफ्ट झाले सगळे, त्यामुळे आपल्याला काही इथं आता पण बघायला भेटलं नाही मित्रांनो. बघूया नेक्स्ट टाईम आले तर मी तुम्हाला नक्कीच दाखवील. तर मित्रांनो चला जाऊया, आता काय तर बघण्यासारखं तर काही नाही मित्रांनो, कोण नाही. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर जाऊया.